वळूयात पुढे. काश्मीरमध्ये महाराष्ट्रामधून गेलेले अनेक पर्यटक अडकून पडले होते. त्यातील काही पर्यटक परतलेत तर आणखीन काही पर्यटक काश्मीरमध्येच आहेत. त्यांच्याकरता विमानसेवा सुसूत्रता आणण्यात येते. या संदर्भात बातचीत केलेली आहे केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री Murlidhar Mohol यांच्याशी.
ज्या पद्धतीने आता काश्मीरमध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये जे काश्मीरमध्ये पर्यटक अडकलेत किंवा ज्यांचे कोणी आप्तस्वकीय आहेत त्यांना चिंता लागलेली होती. मात्र बऱ्याच अंशी यावर आता अंकुश आणण्यामध्ये आपले जे काही नागरी वाहतूक उड्डाण मंत्री आपले Murlidhar Mohol आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने आपण ही सगळी परिस्थिती आटोक्यात आणलेली आहे आणि एकूणच आता तिथे किती पर्यटक अडकलेत किंवा त्यांच्याविषयीची काही आपली सेवा उपलब्ध केलेली आहे?
नाही, मुळामध्येच या सगळ्या घटनेनंतर महाराष्ट्रातील किंवा देशातील सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती लोक त्या ठिकाणी एक पॅनिक सिच्युएशन तयार झाली, लोक घाबरली होते आणि त्यांना लवकरात लवकर परत यायचं होतं. त्यामुळे देशभरात मला असं वाटतं की आमच्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून सुद्धा खूप सेवा त्या ठिकाणी तातडीनं उपलब्ध करून दिली. हजारो नागरिक आपापल्या गावाला पोचले. विशेषतः महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या संख्येनं लोकांना आम्ही परत आणण्यात यशस्वी ठरलो. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारनं विमानसेवेच्या माध्यमातून खर्च जो आहे तो त्यांनी केला. विमानसेवा आम्ही तातडीनं उपलब्ध करून दिली. काही खास विमानाच्या माध्यमातून हजारो लोक महाराष्ट्रात परत आली. आता परिस्थिती मला असं वाटतं की नॉर्मल आहे. आता फार काही लोक तिकडनं इकडे येण्याच्या फार संख्या आता ती कमी झाली. त्यामुळे आता लोकांचं बुकिंग होतं, रेल्वेचं होतं, विमानाचं. आता नॉर्मल परिस्थिती आहे, लोक आता स्वतःची स्वतः येतात. पण आपत्कालीन परिस्थितीमध्ये या घाबरलेल्या स्थितीमध्ये लोक घाबरली होती, पॅनिक सिच्युएशनमध्ये आम्ही खूप मोठ्या संख्येने लोकांना परत आणण्यात आम्हाला यश आलं.
पण विमान तिकिटांच्या दराबाबत काही कॉन्ट्रोवर्सी तयार झाली होती, त्या बाबतीत आपण काही अंकुश आणलाय का?
नाही, निश्चित मी सांगतो की काही स्थितीमध्ये काही वेळेला आपल्याला ते दिसलं होतं, पण ताबडतोब आम्ही DGCAच्या माध्यमातून त्याच्या इन्स्ट्रक्शन दिल्या. पण मला नाही वाटत की फार कोणी याच्यामध्ये शेवटी हा विषय वेगळा होता, मानवतेचा संदर्भात झालेला हा हल्ला होता, देशावर चालला होता, मला नाही वाटत कोणी. आणि त्यामुळे नंतर आम्ही सूचना पण दिल्या होत्या, पण त्या द्यायच्या सुद्धा गरज जास्त लागली नाही. आपोआप 9,000, 10,000, 12,000वरती तिकीट श्रीनगर ते मुंबई झालं होतं. पण मला असं वाटतं की ते त्यावेळेस सगळं दुरुस्तही झालं होतं.
तर हे होते Murlidhar Mohol, जे नागरी वाहतूक उड्डयन मंत्री आहेत. त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की जी काश्मीरमध्ये परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यानंतर त्याच्यावर बऱ्यापैकी अंकुश आणण्यात त्यांना यश आलेलं आहे. ज्या पद्धतीने तिकिटांचे दर देखील वाढवले गेले होते त्या बाबतीत देखील सूचना दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आता या काश्मीरच्या परिस्थितीवर कशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये नियंत्रण येतं हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.